नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आता चालू झालेली आहे. या योजनेतून महिलांना तीन मोफत सिलेंडर मिळणार आहेत. आता एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये महिलांना मोफत सिलेंडर मिळणार का किंवा खात्यावरती पैसे मिळणार, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर चला पाहूया. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, चार सप्टेंबर दोन हजार चोवीस मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजे रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. तर राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजे रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय या ठिकाणी शासनाने घेण्यात आलेला आहे. तर सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबवण्यात येत आहे. या शासन निर्णयान्वये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची कार्यपद्धती विहित केली आहे. सदरील योजनेची अंमलबजावणी सुलभ रीतीने व्हावी यासाठी दिनांक एक आठ दोन हजार चोवीस रोजी प्रधान सचिव अन्न आणि नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांच्या अध्यक्षतेखाली केंद्र शासनाच्या तेल कंपन्यांचे वरिष्ठ अधिकारी तसेच अन्य संबंधितांची बैठक घेण्यात आली. सदर बैठकीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांप्रमाणेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही तेल कंपन्यांच्या यंत्रणेद्वारे लाभार्थ्यांचा लाभ डी बी टी त्यांच्या बँक खात्यात जमा करणे तांत्रिकदृष्ट्या सोयीचे असल्याने सदर पर्यायाबाबत कंपन्यांनी त्यांचे मत द्यावे अशा सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने राज्यस्तरीय समन्वयक तेल उद्योग महाराष्ट्र राज्य यांनी दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांप्रमाणेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही तेल कंपन्यांच्या यंत्रणेद्वारे लाभार्थ्यांना लाभ डी बी टी त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यास हरकत नसल्याचं शासनास कळवले आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या दोन्ही लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरच्या सबसिडीची रक्कम तेल कंपन्यांच्या एकाच यंत्रणेद्वारे हस्तांतरित करणे तांत्रिकदृष्ट्या तसेच प्रशासकीयदृष्ट्या सुलभ होईल. सबब त्या अनुषंगाने मूळ शासन निर्णयात काही सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन शुद्धीपत्रक पाहूया. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसंदर्भातील समक्रमांक दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. आता आपण फक्त सुधारित तरतूद पाहूया.
त्याच धर्तीवर तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून प्रति सिलेंडर द्यावयाची अंदाजे रुपये पाचशे तीस इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा करावी. तसेच लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासनास उपलब्ध करून द्यावे असं सांगण्यात आलं आहे. पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर सुधारित तरतूद राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे वितरण भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजे B P C L, Hindustan Petroleum Corporation Limited H P C L व Indian Oil Corporation Limited I O C L या केंद्र शासनाच्या तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. सुधारित तरतूद सदर योजनेस ग्राहकास एका त्रैमासिकामध्ये एकाच सिलेंडरसाठी सबसिडी अनुदान असेल असं सांगण्यात आलं आहे. सुधारित तरतूद प्रधानमंत्री उज्ज्वला योजना व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या दोन योजनांच्या लाभार्थ्यांमध्ये सिलेंडरचा लाभ देताना द्विरुक्ती होणार नाही याची दक्षता संबंधित पुरवठा यंत्रणा तसेच तेल कंपन्यांनी घ्यावी. सुधारित तरतूद नियंत्रण शिधा वाटप व संचालक नागरी पुरवठा, जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी तेल कंपन्यांकडून प्राप्त जिल्हानिहाय पात्र लाभार्थ्यांच्या माहितीची खातरजमा करून त्यास उपरोक्त समितीची मान्यता घ्यावी. तदनंतर पात्र लाभार्थ्यांना वितरित करावयाची रक्कम निश्चित करून त्यासंदर्भातील ज्ञापने वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय अनुवस्ती आठवा मजला गोकुळदास तेजपाल रुग्णालय संकुल इमारत लोटी मार्ग मुंबई झिरो एक यांना सादर करावीत असं सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर सुधारित तरतूद मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तेल कंपन्यांनी प्रथम सिलेंडरसाठी लाभार्थ्याकडून गॅस सिलेंडरची संपूर्ण रक्कम ग्राहकाकडून घ्यावी. तदनंतर राज्य शासनाकडून द्यावयाची अंदाजे आठशे तीस रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम तेल कंपन्यांनी ग्राहकाच्या बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डीबीटीद्वारे जमा करावी असं सांगण्यात आलेलं आहे. सुधारित तरतूद सर्व संबंधित क्षेत्रीय कार्यालय म्हणजे direct benefit transfer D B T करावयाच्या लाभार्थ्याची यादी विभागाने निश्चित केलेल्या तपशिलानुसार सदर यादीची पडताळणी करून प्रदानाकरता ज्ञानपासह वित्तीय सल्लागार तथा उपसचिव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मुंबई कार्यालयास सादर करावी. लाभार्थ्यांची दुरुक्ती होणार नाही याबाबत संबंधित क्षेत्रीय कार्यालयांनी योग्य ती दक्षता घ्यावी. क्षेत्रीय कार्यालयाकडून प्राप्त तपशिलानुसार कंपन्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा करावयाची कारवाई वित्तीय सल्लागार तथा उपसचिव, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, मुंबई कार्यालयाने करावी असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील महिलांसाठी आणि नागरिकांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. म्हणजे या ठिकाणी आठशे तीस रुपये हे आपल्याला भेटणार आहे सबसिडीच्या माध्यमातून. पहिल्यांदा आपल्याकडून हे पैसे घेतले जातात आणि त्याच्यानंतर डी बी टी मार्फत ही रक्कम नंतर तुम्हाला खात्यामध्ये दिले जातात. म्हणजे तीन मोफत सिलेंडर या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला मिळणार आहेत. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.